नगर जिल्ह्यातील या यात्रेत चक्क बघायला मिळतो आगीचा थरार. डोक्यावरती जळत्या निखाऱ्याची मातीची घागर घेऊन भाविक मध्यरात्रीपर्यंत मंदिराला फेऱ्या मारतात. कट्यातील पेटत्या निखाराने किंवा तप्त तेलाने कोणत्याही भाविकाला इजा होत नाही, हे येथील वैशिष्ट्य आहे. हा आगीचा थरार आपल्याला पाहायला मिळतो नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कौठेवाडी गावातील बिरोबाच्या यात्रेत. ही यात्रा कठ्याची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. अक्षय तृतीयेनंतरच्या येणाऱ्या पहिल्या रविवारी अकोले तालुक्यातील कौठेवाडी गावातील यात्रेत आपल्याला ही प्रथा पाहायला मिळते. अनेक भक्तगण मध्यरात्रीपर्यंत बिरोबाच्या मंदिराला फेऱ्या मारतात. कठा म्हणजे बुडाच्या बाजूने कापलेली मातीची घागर म्हणजेच माठ. कापलेला भाग या घागरीत आतल्या बाजूने उघडा करून ठेवला जातो. त्यात खैराची पेटणाऱ्या झाडाची लाकडं उभी केली जातात. त्यानंतर साकीरवाडी गावाला मान असलेली कठी मंदिरात रात्री 9ला पोहोचल्यानंतर हे कठे पेटवले जातात. कठ्यातील निखाराने किंवा तप्त तेलाने कोणत्याही भाविकाला इजा होत नाही. यात कोणतीही अंधश्रद्धा नसून केलेला नवस पूर्ण झाल्यानंतर नवस पूर्तीसाठी कठा तयार केला जातो. तसेच आगीची घागर डोक्यावर घेणाऱ्या भक्ताच्या अंगात बिरोबाचा संचार झालेला असतो अशी भाविकांची धारणा आहे.